हरियाला परिसर हमारा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने प्रभाग क्रमांक सात मधील गुरुनानक सोसायटीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विविध जातीचे वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या माध्यमातून पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी पंधरा वृक्षांची लागवड मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. या वृक्षारोपणात अनेक स्वयंसेवी संस्थांचा देखील हातभार लागला आहे. गेल्या चार वर्षांपासून हरियाला परिसर हमारा संस्थेच्या वतीने परिसरात पाचशेहून अधिक वृक्ष लागवड केली असून लागवड केलेली वृक्ष जगविण्याचं काम केलं आहे. त्यामुळे तापमानाचा अतिरेक टाळण्यासाठी सर्वांनीच वृक्षारोपण करावं असं आवाहन मान्यवरांनी केलं आहे. या प्रसंगी मनपाचे उपायुक्त हेमंत निकम, हरियाला परिसर हमारा संस्थेचे रवी रेलन, प्रभागाचे माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन, गो ग्रीन टीमचे ललित माळी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हरियाला परिसर ही जी संस्था आहे, या संस्थेमार्फत जे ओपन स्पेस आता जे गुरुनानक नगर किंवा गुरुनानक सोसायटीत आपण ज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला गेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे या स्तुत्य उपक्रमाबद्दल अभिनंदन करतो, धन्यवाद म्हणतो. कारण की आता जे आपण सध्या बघतोय की जे वातावरणात जे बदल होत आहेत, तापमान जे वाढत आहे, त्यामुळं त्याला मग सगळ्यात मुख्य कारण हे आहे की झाडांची लागवड कमी झालेली आहे. झाडांचं प्रमाण जे तेहतीस टक्के पाहिजे नॉर्म्सप्रमाणे, तेवढं नसल्यामुळं टेम्परेचर मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तरी या संदर्भात माझ माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच आयुक्त महोदया यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या काही दिवसात नगर महापालिकेमार्फत जे आम्हाला पाच लाख झाडांचं टार्गेट दिलेलं आहे, त्या रोपांची उपलब्धता आपण सामाजिक वनीकरण यांच्या सहकार्याने आपल्याकडे होणार आहे. तर त्यावेळेसही आपली जी काही पूर्ण ग्रीन धुळे टीम आहे, तसेच हरियाला परिसर संस्था आहे, या सर्वांची मदत आम्हाला लागणार आहे. तसेच पूर्ण शहरातील जे काय इच्छुक असतील की जे ह्या चळवळीत सहभागी होऊ इच्छितात, त्या सर्वांची मदत आम्हाला या पुढच्या काळात लागणार आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो, जर आपण इच्छुक असाल तर प्रत्येक आपल्या आसपास आसपासचे जे काही परिसर असतील, त्यामध्ये राहणाऱ्या कॉलनीमध्ये ओपन स्पेसेस असतील, त्या ठिकाणी खड्डे मारून झाडं लावण्याची व्यवस्था नगरपालिकेमार्फत करण्यात येईल. तर फक्त ती जोपासण्याची जबाबदारी संबंधित जे परिसरातील नागरिक आहे त्यांनी पण घेतली पाहिजे, महापालिका पण घेईल, की जेणेकरून येत्या दोन ते तीन वर्षात, कारण इमिजिएट फरक दिसणार नाही, पण येत्या पुढील दोन तीन वर्षात जर आपण झाडं जगू शकलो तर नक्कीच आपल्या धुळ्याचं जे टेम्परेचर आहे की जे पंचेचाळीसला गेलं होतं ह्या वर्षी, ते नक्कीच तीन चार डिग्रीने कमी होण्यास प्रयत्न होईल. व एक चांगलं धुळे की जे आपण पूर्वीपासून अनुभवत आलो होतो की ज्यावेळेस बेचाळीस एक्केचाळीस डिग्री टेम्परेचर खूप जास्त समजलं जायचं, त्याच्यापेक्षाही कमी येण्यास आपल्याला मदत होईल असं मी सर्वांना आवाहन करतो.
निमित्त अ, आम्ही हरियाला परिसर ग्रुप आणि प्रभाग सातमध्ये पाडवी सोसायटीच्या ओपन स्पेसमध्ये पंधरा झाडं आज लावलेली आहेत. अ, गो ग्रीन धुळे या संस्थेचे ललितजी माळी, आमचे मार्गदर्शक उत्तमरावजी नाना पाटील साहेब आणि सर्व हरियाला प्रो परिसर ग्रुपचे सर्व व्यापारी बांधव, जे आम्ही आज चार वर्षापासून इथं अ, हे करत आहोत, वृक्षारोपण करत आहोत. आम्ही वृक्षारोपण करताना वृक्षारोपणपेक्षा वृक्षांना जगवण्याचं काम जास्त करत आहोत. आज आमच्या या परिसरामध्ये कमीत कमी पाचशे झाडं फार अभिमानाने आम्ही सांगू शकतो की आम्ही जगवलेली आहेत. प्रत्येकाचा वाढदिवस आहे, प्रत्येकाचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे. म्हणून मी या धुळे शहराकरता जे आता तापमान वाढत आहे, प्रत्येक नागरिकाला हे आवाहन करू इच्छितो की त्यांनी झाडे जगवण्यावर कमी झाडे लावा, पण ते झाडे जगवा, असं मी आवाहन.
जय श्रीराम. आमचा हरियाला परिसर संस्था हे आमचा ग्रुप तयार झालेला आहे आणि आमचे सदस्य सभासद इथे सगळे जमलेले आहोत. आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस निमित्त आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम अ, नियोजित केला होता आणि त्यानिमित्ताने आज आम्ही पंधरा झाड लावलेत. अ, ग्रीन धुळे टीम जी आहे धुळ्याची, त्यांचा आम्हाला सहकार्य लाभ लाभ सहकार्य लाभला आणि आमच्यासोबत आता उपा उपायुक्त महोदय निकम सर आहेत, त्यांची पण आम्हाला साथ मिळाली, त्यांचं खूप मार्गदर्शन मिळाला. भविष्यात आमच्या ग्रुपला जे काही पर्यावरणासाठी मदत लागणार आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे त्याच्यासाठी की तुमच्या ग्रुपला जे काही तुम्हाला लागणार आहे आम्हाला संपर्क करा, आम्ही जे म्हणजे आमच्याकडून जे काही करता येईल आम्ही करू. तर उपायुक्त सरांचा खूप खूप धन्यवाद, त्यांनी वेळ काढून आमच्यासोबत वृक्षारोपण केला. ग्रीन धुळे टीमचे जे सदस्य आहेत त्यांना पण आमचं आम्ही त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.